एकूण मला चार लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं उत्पन्न या कोथिंबीरीतून आलं. त्याच्यातून मला जवळपास त्या कोथिंबीरीसाठी पस्तीस हजार रुपये खर्च आला होता.
कोथिंबिरीसारख्या अवघ्या दीड ते दोन महिन्यांच्या पिकातून संगमनेर तालुक्यातील आंबी खालसा येथील एका शेतकऱ्याला तब्बल चार लाखांचं उत्पन्न मिळालं आहे.
आज हे लाखोंचं उत्पन्न मिळालं याच्यात आम्हाला समाधान आहे. पण आत्तापर्यंत जवळपास दोन वर्ष झालेत कोरोनाची साथ चालू आहे. कोरोनाची साथ चालू झाल्यापासून एकाही पिकाला बाजार नाही. जवळपास दोन वर्षामध्ये टोटल पिकं लॉस जायची का हे झालेलं आहे यावर्षी. परंतु आता ह्या पावसामुळं परतीचा पाऊस जेव्हा जेव्हापासून चालू झाला आहे तेव्हापासून सर्व पिकं पाण्याखाली गेली होती. कोथिंबीर पण माझी पूर्ण पाण्याखाली गेली होती. परंतु हवामानाने नंतर साथ दिली, कंटिन्यू त्याला फवारण्या, औषधं सगळं वेळेत केलं आणि नंतर ते चांगले जमल्यामुळं आत्ता माझ्याकडे पहिल्यांदा दोन एकर शेती होती, दोन एकर कोथिंबीर केलेली होती. त्याच्यामध्ये तो जो सौदा होता पहिला तो दोन लाखाला केला होता. परंतु नंतर पाऊस एवढा झाला, नंतर राहिलेली एक एकर जी होती त्या एक एकरामध्ये एक दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये झाले. परंतु ते झाले, पण त्याच्या आधी जे माझ्याकडे पिकं होते, कांदा होता, वांगे होते, सरकारच्या धोरणांमुळे एकालाही बाजार नाही. आणि आता प सध्याची परिस्थिती अशी आहे की ब पैसे दिसतात पण पहिले जे मालांमध्ये गेलेले आहेत ते सुद्धा निघणं अवघड झालेले आहे आता.
बरं, एकूण किती उत्पन्न आता भेटलं कोथिंबीरतून तुम्हाला?
आत्ता कोथिंबीरीतून पहिले जे कोथिंबीर होती ते नारोडीचे व्यापारी दिलीप वाघमारे यांना दोन लाखाला दिली होती आणि नंतरचे जे आता कोथिंबीर दिली ती एकच एकर दिनेश गावडे यांना दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाला दिली.
असं एकूण किती भेटले?
असं एकूण मला चार लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं उत्पन्न या कोथिंबीरीतून आलं. त्याच्यातून मला जवळपास त्या कोथिंबीरीसाठी पस्तीस हजार रुपये खर्च आला होता.
कोथिंबीर पीक कमी कालावधीत चांगले उत्पन्न देणारे असल्याने कान्होरे यांनी पहिला टप्पा ऑगस्ट महिन्यात दोन एकर क्षेत्रावर तर दुसरा टप्पा सप्टेंबर महिन्यात घेतला. कोरोना काळानंतर या प्रगतशील शेतकऱ्याची दिवाळी या कोथिंबीरीने गोड केली आहे.